हॅलो, नमस्कार. सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त खुसखुशीत आणि आतून सॉफ्ट असे मेंदू वडे, ते उडीद डाळीचे. बघा, मी इथं खोलून दाखवते, मस्त असे वडे तयार आहेत. त्यासाठी आपण घेतलेली आहे ही एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्यात आपण घालणार आहोत अर्धी वाटी मुगाची डाळ. ही डाळ एकदम स्वच्छ घ्यायची आहे, कुठेही पाट डाळ वगैरे घ्यायची नाही. ही डाळ मिक्स करून छान आपण तीन ते चार वेळा पाण्याने छान स्वच्छ हाताने चोळून धुवायचे, म्हणजे त्याचं व्हाईट पावडर आहे ते सगळी निघून जाते आणि आपली डाळ छान स्वच्छ होते. बघा, मी तीन ते चार पाण्याने अशी छान डाळ धुवून घेतलेली आहे आणि भिजवताना मोठ्या पातेल्यात भिजत घातलेली आहे. उडीद डाळ भिजायला पाणी जास्त लागतं आणि भांडंही मोठं लागतं. बघा, मी सात ते आठ तास भिजवलेली आहे. म्हणजेच मला सकाळी नाश्ता करायचा होता तर मी रात्री डाळ भिजवली होती. आता हा जो पांढरा फेस आलेला आहे तोही आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा आहे. ही डाळ अजून एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग वाटायला घ्यायची आहे. बघा, मस्त मी फेस काढून टाकलेला आहे आणि थोडी थोडी डाळ घेऊन मिक्सरला छान एकसारखी एकसंध अशी वाटून घ्यायची. पाणी जास्त अजिबात घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होतं. कमीत कमी पाणी वापरून डाळ एकसारखी वाटून घ्यायची आहे. बघा, मस्त अशी आपली डाळ वाटून झालेली आहे, अजिबात जास्त पाणी घातलेलं नाही आहे. सगळी डाळ वाटून झाल्यावर मी ह्यात घालते सिक्रेट पदार्थ, म्हणजेच खोबरं, धणे, हिरव्या मिरच्या आणि थोडेसे जिरे घालते. त्यामुळे आपल्या वड्यांना टेस्टही छान येते आणि वडे खूप छान इझिली सोडले जातात. आतून एक हलकापणा येतो वड्यांना आणि नवशिखेसुद्धा अगदी सरसर वडे सोडतील असं पीठ होतं आपलं ह्या मिश्रणामुळे, खोबऱ्यामुळे. तुम्ही नक्की ही स्टेप करा. बघा, मी छान खोबरं वाटून घेतलेलं आहे आणि ते पिठामध्ये टाकलेलं आहे आणि आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त एक दहा मिनटं मस्त हातांनी पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे. माझा कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं त्यामुळे मला दाखवता आलेलं नाही आहे, पण छान असं पीठ एकसारखं फेटून घ्यायचं. पीठ जर आपलं हलकं झालं तर आपले वडे छान होतात. तुम्ही बघू शकता, मी चमच्याने दाखवते, इतपत घट्ट असं पीठ व्हायला हवं आहे. मस्त पांढरं शुभ्र आपलं पीठ तयार आहे आणि असं पीठ थोडंसं पाण्यात घालून चेक करायचं. असं पिठाचा गोळा वरती आलं की आपलं बॅटर आहे ते हंड्रेड पर्सेंट व्यवस्थित झालेले. आता आपले वडे कुठेही चुकणार नाहीत करताना. बघा, मस्त मी तेल गरम केलेलं आहे आणि ह्याच्यात असं हातावर घेऊन मस्त हाताने वडे सोडलेले आहेत. कुठेही जाळणी किंवा कापड काहीही लागत नाही. मस्त अंगठ्यांनी होल करून ओला हात करायचा आणि मस्त वडे सोडून द्यायचे. हे बघा, थोडंसं ओल्या हातात ओला हात लावायचा, जास्तही पाणी घालायची गरज नाही लागत हाताला. छान वडे सुटतात. जास्त गर्दी न करता मोकळे मस्त पाच सहा वडे सोडून घ्यायचे. मस्त असे वडे तयार आहेत. Thank you, thank you.